अन्याय होता कामा नये. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. इकडे तीन नंबरवरती गाडी पळते मलकापूर, चार नंबरवरती गाडी आहे साखराळकर आणि तिकडे पाच नंबरवरती गाडी पळते नागठाणकरांची गाडी. तिघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला या ठिकाणी ड्रायव्हरचा चालकपणा आणि बैलांचाही चालकपणा आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक दोनचा निकाल. गाडी क्रमांक दोनचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी कृष्णराज सुशील कुमार कचरे साखराळे, शार्दूल नायकवडे हुबालवाडी या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला कुमारी कार्तिकी किरण राऊत बदलापूर, अमोल पहलवान वाटेगाव याचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी नागू ड्रायव्हर बहे बहेकरांचा या ठिकाणी शाहीर पळाला. सुंदर असे गाडी या ठिकाणी.